नमस्कार, Cook with Snehal Ambreमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला कुठल्याही पीठाचा वापर न करता एक खास असं फ्रेश वाटण तयार करून एकदम खमंग, रुचकर आणि कुरकुरीत आळूवडी तयार करून दाखवणार आहे. ह्या पद्धतीने तयार केलेल्या आळूवड्या ह्या चवीला फारच जबरदस्त आणि 100% टेस्टी लागतात. आळूवडी खाल्ल्यानंतर घशात खवखवल्यासारखं होतं, तर त्यासाठी आळूवडीच्या मिश्रणामध्ये काय घालायचं, आळूवडीचा रोल सुटू नये त्यासाठी काय करावं, आळूवडी अगदी कुरकुरीत व्हावी त्यासाठी मिश्रणामध्ये काय मिक्स करावं आणि सोबतच आळूवडी चवीला अगदी परफेक्ट लागावी त्यासाठी कोणकोणते महत्त्वाचे घटक वापरावे, अशा परफेक्ट आळूवडीसाठी अनेक बारीक सारीक टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आळूवडी बनवण्याची ही खरी पारंपरिक पद्धत आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर इथे ह्या बाउलमध्ये मी ही एक वाटी हरभऱ्याची डाळ म्हणजे चणा डाळ घालून घेणार आहे. यासोबतच ह्याच्यामध्ये मी सेम वाटीच्या मापाने ही अर्धी वाटी मुगाची डाळ घालून घेणार आहे. तसं तर पारंपरिक पद्धतीप्रमाणे आळूवडी बनवण्यासाठी फक्त चणा डाळ भिजवली जाते, पण मी त्याच्यामध्ये थोडेसे चेंजेस केले. हरभऱ्याच्या डाळीमध्ये मी ह्याच्यामध्ये हरभऱ्याच्या डाळीच्या निम्मी मुगाची डाळ घालून घेतली आहे. ह्यांना 2 ते 3 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचंय. आता ह्याच्यामध्ये मी ह्या डाळी भिजवण्यासाठी पाणी घालून घेणार आहे. डाळी पाण्यात भिजून फुगून येतील तेव्हा पाणी ह्याच्यामध्ये थोडंसं जास्तच घालायचंय. झाकण ठेवून ह्या डाळी कमीत कमी 4 ते 5 तास भिजत ठेवायच्या आहे. तर ह्या ठिकाणी मला ह्या डाळी पाण्यात भिजत ठेवून 5 तास होऊन गेले. मुगाची डाळ तर अगदी फक्त 10 ते 15 मिनिटातच छान भिजल्या जाते, पण हरभऱ्याची डाळ भिजायला थोडासा जास्त वेळ लागतो. हे पहा, हरभऱ्याची डाळ नखाने तोडल्यावर अशी सहज तुटली पाहिजे. त्यासाठी आपण ह्या डाळी पाण्यामध्ये ह्या ठिकाणी 5 तास भिजवून घेतल्या आहे. या डाळींमधलं संपूर्ण पाणी काढून टाकायचंय. इथे मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेल्या दोन्ही डाळी घालून घेतल्या आहे. आता ह्याच्यामध्ये मी ह्या 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घालून घेणार आहे. ह्यासोबतच अर्धा इंच आल्याचे तुकडे, चवीप्रमाणे 6 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं आणि गरजेप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून ह्यांना मी मिक्सरमध्ये अगदी बारीक दळून घेणार आहे. तर हे पहा, ह्यांची मी मिक्सरला वाटून अशी अगदी बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे. बस तर आता मिक्सरला तयार केलेलं सगळं मिश्रण मी ह्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. ह्यानंतर ह्याच्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे, कारण डाळीचे पदार्थ खाल्ल्यानंतर पोट जड पडतं. असा थोडासा हिंग ह्याच्यामध्ये घातला की पोटाच्या तक्रारी होत नाही. ह्यासोबतच 1 चमचा भाजून बारीक केलेली धनापूड ह्याच्यामध्ये घालायची आहे.
यानंतर पाव चमचा हळद, चवीप्रमाणे 1 चमचा लाल तिखट, 3 चमचे सफेद तीळ, 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता ह्याच्यामध्ये मी हा चिंच गुळाचा कोळ घालून घेणार आहे. साधारण 4 चमचे चिंच गुळाचा कोळ मी ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. ह्याच्याने आळूवडी खाल्ल्यानंतर घशात खवखवल्यासारखं किंवा मग कापल्यासारखं किंवा घशात अडकल्यासारखं होत नाही. आळूच्या पानांचा खाजरेपणा ह्याच्याने नाहीसा होतो. तर चिंच गुळाचा कोळ हा अगदी न चुकता ह्याच्यामध्ये घालायचा आहे. बस, तर आता चवीप्रमाणे 1 चमचा मीठ आणि अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचा किस ह्याच्यामध्ये घालायचा आहे. ह्याच्याने आळूवड्या खाण्यासाठी चवीला फारच टेस्टी लागतात. तुम्हाला नको असेल तर तुम्ही ह्याला स्किप देखील करू शकता. तर आता आळूवड्या छान अशा खुसखुशीत होण्यासाठी मी ह्याच्यामध्ये अगदी फक्त 2 चमचे तेल घालून घेणार आहे. तेलाचं मोहन आळूवडीच्या मिश्रणामध्ये घातलं की आळूवड्या अगदी छान अशा खुसखुशीत बनून तयार होतात. हे सर्व जिन्नस चमच्याने असे छानपैकी मिक्स करून घ्यायचे. ह्याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाहीये. हे पहा, हे मिश्रण असं एवढं घट्ट तयार झालं पाहिजे. यानंतर इथे मी ही 10 आळूवडीची पानं घेतली आहे. ह्यांना पाण्याने स्वच्छ धुवून आणि सुकवून घ्यायचंय. एक एक पान घेऊन ह्यांची ही जी देठं आहे ती मी सुरीने कापून टाकणार आहे. ह्या ज्या पानांच्या शिरा तुम्हाला दिसत आहे ह्यांना आपण ह्यांच्यावर लाटणं फिरवून चपट करणार आहोत. त्याच्याने ही पानं प्लेन आणि लवचिक होतील. त्याच्याने आळूवड्यांचा रोल बनवायला आपल्याला कठीण जाणार नाही, कारण ह्या शिरांमुळे आळूवड्यांचा रोल बनवताना तुटू शकतो. हे पहा, पानांच्या शिरांवर लाटणं फिरवून घेतल्यामुळे ह्या पानांचा रोल अगदी सहज वळला जातो. अशाच पद्धतीने मी सगळी पानं तयार करून घेणार आहे. तर ह्या ठिकाणी मी सर्व 10 पानांची देठं कापून ह्यांच्या शिरांवर लाटणं फिरवून ह्यांना प्लेन करून घेतलंय. त्याच्याने ह्या सगळ्या पानांना छान लवचिकपणा आलाय. अळूवडीची पानं एकसारख्या साईजची नाहीये, काही लहान तर काही मोठी आहे. तर सर्वात अगोदर मोठ्या साईजचं पान घ्यायचंय आणि ह्याला तयार केलेलं मिश्रण लावून घ्यायचंय. मिश्रण पानाच्या अगदी कडेपर्यंत व्यवस्थित लागल्या गेलं पाहिजे. हे मिश्रण असं ह्या पानांना अशा पद्धतीने प्लेन लावून घ्यायचंय. एका पानाला मिश्रण लावून घेतल्यानंतर दुसरं पान मिश्रण लावलेल्या पानाच्या विरुद्ध दिशेने अशा पद्धतीने ठेवायचंय. पानांची टोकं अशी एकमेकांच्या विरुद्ध दिशेने आली पाहिजे. दुसऱ्या पानाला देखील तयार केलेलं मिश्रण अगदी कडेपर्यंत व्यवस्थित लावून घ्यायचंय. पानांच्या शिरा ज्या दिशेने असतील त्या दिशेने मिश्रण असं हाताने पसरून लावायचंय, म्हणजे मिश्रण अगदी व्यवस्थित पानांवर चांगलं पसरलं जातं.
बस अगदी अशाच पद्धतीने मी 5 पानं एकमेकांच्या विरुद्ध दिशेने ठेवून यांना तयार केलेलं मिश्रण लावून घेणार आहे. सर्वात खाली मोठ्या साईजचं पान आणि त्याच्यावरतून त्यापेक्षा छोटं छोटं पान ठेवून मी 5 पानांचा रोल तयार करून घेणार आहे. तुम्ही तुम्हाला जमेल तेवढी पानं ठेवून रोल तयार करून घ्यायचा आहे. पाचही पानांना एकमेकांच्या विरुद्ध दिशेने एकावर एक ठेवून यांना मी तयार केलेलं मिश्रण लावून घेतलंय. तर आता सर्वात अगोदर ह्याच्या ह्या दोन बाजू अगोदर फोल्ड करून घ्यायच्या आहे. ह्या दोन्ही बाजू अशा चांगल्या प्रेस करून घ्यायच्या आहे. ह्यानंतर ह्या पानांची ही बाजू फोल्ड करायची आहे. मिश्रण लावल्याशिवाय ही पानं चिकटणार नाही. तर असं पानांना तयार केलेलं मिश्रण लावून घ्यायचंय, तरच आळूवडीचा रोल घट्ट चिटकून राहील. अगोदर फोल्ड केलेल्या दोन्ही बाजूंना तयार केलेलं मिश्रण लावून घ्यायचंय, म्हणजे आळूवडीचा रोल छान असा घट्ट चिटकून राहील. ह्यानंतर आता ह्या पानांची दुसरी बाजू देखील अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. फोल्ड केल्यानंतर ह्या फोल्ड केलेल्या पानाला देखील सुरुवातीलाच थोडंसं मिश्रण लावून घ्यायचंय. बस तर आता ह्या पानांची ही एक बाजू पकडून ह्याचा घट्ट रोल तयार करून घ्यायचा आहे. ह्याचा तुम्ही हलक्या हाताने रोल बनवाल तर ह्या पानांमध्ये पोकळी राहील आणि त्याच्याने आळूवडी तळल्यानंतर छान अशी भरीव दिसणार नाही. तेव्हा हा रोल असा घट्ट तयार करून घ्यायचा आहे. ह्याच्या दोन्ही बाजू पकडून यांना असं घट्ट वळून घ्यायचंय. तर हे पहा, इथे आपला हा आळूवडीचा रोल अगदी परफेक्ट तयार झालाय. अशाच पद्धतीने मी उरलेल्या 5 पानांचा दुसरा रोल देखील तयार करून घेणार आहे. तयार केलेले आळूवडीचे रोल आपण चाळणीमध्ये ठेवून वाफवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी ह्या चाळणीला अगोदरच थोडंसं तेल लावून घेतलंय. या चाळणीमध्ये मी तयार केलेले दोन्ही रोल ठेवून घेणार आहे. तर आता आळूवडीचे रोल वाफवून घेण्यासाठी इथे गॅसवर मी ह्या पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलंय. ह्या पातेल्यावर मी ही आळूवडीची चाळणी ठेवून घेणार आहे. ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवून फुल फ्लेमवर आपण हे आळूवडीचे रोल 8 ते 10 मिनिट वाफवून घेणार आहोत. तर इथे आपल्याला हे आळूवडीचे रोल वाफवायला ठेवून 10 मिनिट परफेक्ट झाले. गॅस बंद करून ही आळूवडीची चाळणी मी ह्या पातेल्यावरून काढून बाजूला थंड करायला ठेवून देणार आहे. तर इथे आपले हे आळूवडीचे रोल पूर्णपणे थंड झाले. ह्यांना थंड झाल्यानंतरच चाळणीमधून काढायचा प्रयत्न करायचा आहे, कारण हे रोल गरम असल्यामुळे ते चाळणीला चिटकू शकता. त्याच्याने रोल चाळणीमधून काढताना चाळणीला चिटकून फाटण्याचे चान्सेस जास्त राहतात. तर हे आळूवडीचे रोल पूर्णपणे थंड झाल्यानंतरच चाळणीमधून काढून घ्यायचे आहे, म्हणजे हे रोल चाळणीला न चिकटता अगदी सहज निघून येतील.
बस तर आता दोन्ही आळूवडींच्या रोलचे मी स्लाइस कट करून घेणार आहे. असे अर्धा अर्धा इंचाचं अंतर सोडून मी ह्यांचे असे एकसारखे स्लाइस कट करून घेणार आहे. तर हे पहा, इथे आपल्या ह्या आळूवड्या अगदी परफेक्ट तयार झाल्या आहे. ह्या आळूवड्या अशा तयार करून तुम्ही ह्यांना फ्रीजमध्ये 2 ते 3 दिवस ठेवून हवं तेव्हा गरम गरम फ्राय करून खायला घेऊ शकता. तुम्हाला जर आठवडाभर आळूवड्या टिकवायच्या असतील तर आळूवड्यांच्या मिश्रणामध्ये ओलं खोबरं घालायचं नाहीये. बस तर आता आपण ह्या आळूवड्या तळून घेऊया. तर इथे गॅसवर मी ह्या पॅनमध्ये गरजेप्रमाणे तेल घालून घेतलंय. तेल चांगलं गरम होऊ द्यायचंय, मगच आळूवड्या तेलामध्ये तळायला सोडायच्या आहे. तेल चांगलं गरम झालेलं नसेल तर आळूवड्या तेल पकडतात आणि तेलकट होतात. खाण्यासाठी देखील आळूवड्या फारच तेलकट लागतात. तेव्हा आळूवड्या तेलात तळायला सोडण्या अगोदर तेल चांगलं गरम झालेलं पाहिजे. अगदी शेवटपर्यंत गॅसची फ्लेम लो करायची नाहीये. मीडियम टू हाय फ्लेमवर ह्या आळूवड्या दोन्ही बाजूने उलटसुलट करून मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. ह्या आळूवड्यांना तळून अगदीच डार्क रंग नाही आला पाहिजे. अगदी हलक्याशा तांबूस रंगावर ह्या आळूवड्या तळून घ्यायच्या आहे, कारण ह्या आळूवड्या गरम तेलामधून काढल्यानंतर देखील स्वतःच्या हीटवर काहीशा भाजत असतात. तेव्हा ह्यांना तळून असा तांबूस रंग आला की लगेचच तेलामधून काढून घ्यायचा आहे. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता ह्या वड्यांची प्रत्येक लेअर सुटसुटीत झाली आहे. म्हणजेच आपल्या ह्या आळूवड्या फारच मस्त अशा कुरकुरीत तळल्या गेल्या आहे. ह्या आळूवड्या आपण कुठल्याही पिठाचा वापर न करता तयार केल्या आहे. पिठांना थोडासा चिकटपणा असतो, पण आपण ह्या आळूवड्या डाळी भिजवून आणि डाळी मिक्सरला वाटून तयार केल्या आहे. तेव्हा आपल्या ह्या आळूवड्यांची प्रत्येक लेअर सुटसुटीत तळून निघणं साहजिकच आहे. डाळी भिजवून वाटलेल्या डाळीच्या आळूवड्या बनवणं ही एक पारंपरिक पद्धत आहे. पूर्वी आळूवड्या ह्या डाळी भिजवून आणि त्यांना वाटूनच तयार केल्या जायच्या. या पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या आळूवड्या चवीला फारच खमंग, टेस्टी आणि कुरकुरीत लागतात खाण्यासाठी. तुम्ही इथे बघितलंच असेल, आपल्या ह्या आळूवड्यांनी तेल देखील अजिबात पकडलेलं नाहीये. ह्या अशा भिजवलेल्या डाळी वाटून तयार केलेल्या आळूवड्या ह्या फारच खमंग, टेस्टी आणि कुरकुरीत बनवून तयार होतात. तुम्ही ते बघितलंच असेल, आपल्या ह्या आळूवड्यांनी तेल देखील अजिबात पकडलेलं नाहीये. अगदी कमी तेलकट, खमंग, रुचकर आणि कुरकुरीत अशा आपल्या ह्या आळूवड्या ह्या ठिकाणी फारच म्हणजे फारच टेस्टी बनवून तयार झाल्या आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही देखील माझ्या या रेसिपीप्रमाणे अशा कमी तेलकट, खमंग, रुचकर आणि पारंपरिक पद्धतीने तयार केलेल्या कुरकुरीत आळूवड्या एकदा नक्की बनवून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.